सुमारे सत्त्याण्णव वर्षांचा इतिहास असलेल्या अकलूज ग्रामपंचायतीवर मोहिते पाटील घराण्याचं निर्विवाद वर्चस्व होतं. एक दोन अपवाद सोडल्यास अनेकदा बिनविरोध निवडणूक होत होत्या. निवडणूक झालीच तर ती मोहिते पाटील समर्थक आणि विरोधकांमध्ये व्हायची. आता त्याच ग्रामपंचायतीच्या नगरपरिषदेत रूपांतर झालेलं असून नगर परिषदेची ही पहिलीच निवडणूक आहे. अकलूजकरांच्या इतिहासातील ही पहिलीच पक्षीय आणि बहुरंगी लढत होणार आहे. अकलूज ग्रामपंचायतीची स्थापना ब्रिटिश कालखंडात एकोणीसशे बावीस मध्ये झाली असून रामचंद्र वोरा या ग्रामपंचायतीचे सरपंच होते. एकोणीसशे चाळीस ते पंचेचाळीसच्या कालावधीत सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील, एकोणीसशे एकोणसत्तर ते बहात्तर या कालावधीत विजयसिंह मोहिते पाटील यांनीही सरपंच म्हणून या ग्रामपंचायतीचा कारभार पाहिलाय. मोहिते पाटील घराण्यातील अनेकांनी या राजकीय जीवनाची सुरुवात अकलूज ग्रामपंचायतीपासून केली आहे. अकलूज ग्रामपंचायतीच्या दोन हजार दहा निवडणुकीत तत्कालीन शिवसेना तालुका प्रमुख स्वर्गीय दत्ता वाघमारे यांनी या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत विरोधी पॅनल उभा केल्यानं ती एकमेव निवडणूक गाजली होती. हा अपवाद वगळता या ग्रामपंचायतीत अटीतटीची अशी कधीही निवडणूक झाली नाही. बहुतेकदा ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोधच होत आल्या. मात्र शेवटच्या दोन निवडणुका डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील आणि फत्तेसिंह माने पाटील यांनी संयुक्तिक पॅनल करून निवडणूक लावली होती. यामध्ये त्यांना एक वेळ दोन तर कधी एक वेळ तीन जागा मिळाल्या. मात्र मोहिते पाटील यांचं वर्चस्व कायम राहिलंय. अकलूज ग्रामस्थांनी तब्बल त्रेचाळीस दिवसांचं साखळी उपोषण करून नगर परिषदेची मागणी लावून धरली. त्यामुळे तीन ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी अकलूज नगर परिषद घोषित करण्यात आली. मात्र तेव्हापासून नगर परिषदांच्या निवडणुका न झाल्यानं प्रशासकीय कारभार होत होता. आताची निवडणूक ही प्रभाग तेरा मधून सव्वीस नगरसेवक थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी होणार आहे. यासाठी भाजपानं ताकद लावली असून वंचितचे उमेदवारही रिंगणात आहेत. नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपाचे माजी आमदार राम सातपुते आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी लक्ष घातलंय. भाजपा पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर करत नगराध्यक्ष पदासह संपूर्ण पॅनल उभा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षानं पद्मजादेवी मोहिते पाटील यांना निवडणुकीचे सर्वच अधिकार दिल्यानं धवलसिंह मोहिते पाटील, उर्वशी राजे मोहिते पाटील यांनी नगराध्यक्ष पदासह संपूर्ण पॅनल उभा केलाय. तर वंचित बहुजन आघाडी आणि महाराष्ट्र विकास सेना या पक्षांनी नगराध्यक्ष पदासह काही उमेदवार उभा केलेत. याबरोबरच भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आपल्या मित्र पक्षांना काही जागा दिल्यात, त्याचेही उमेदवार रिंगणात असल्यानं ही बहुपक्षीय आणि बहुरंगी अशी निवडणूक होणार आहे.